त्या गोरगरीब जनतेसाठी लढलेला आहे. त्या माणसाचं एवढं या हिंदुस्थानमध्ये नाव घेतलं जातं, दैवत मानलं जातं. त्या डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांनी गोरगरिबांसाठी रस्त्यावर उतरलं आणि सत्याग्रह केलं. आम्ही पण त्या डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरला मानणारा वर्ग आहे. आम्ही संविधान, आज संविधान आहे म्हणून आपण आज लोकशाही पद्धतीनं आज आम्ही मुलाखत देतोय, आज सगळं इथं तिथं फिरू शकतोय. मग हा अन्याय केवळ ह्या गरिबांवरच काय? आम्ही जे काय असतील बोर्ड लावा, काय लावा, काय करायचे करा, आम्हाला फरक पडणार नाही.
इथून पुढून जे आहे तुम्ही संविधान पद्धतीनेच लढणार आहात.
हो, संविधानाच्या बोटावर आम्ही हात ठेवूनच चालणार आहे. रीतसरी आम्ही आयुक्त असेल महानगरपालिकेचा, जिल्हाधिकारी असेल, रीतसरी आम्ही नीलमनगर भागमधून असा प्रचंड असा मोर्चा नेणार आहे आयुक्तालयावर आणि जिल्हाधिकारी कार्यालयावर. जर तिथं जर आयुक्त आणि जिल्हाधिकारी आणि संबंधित आमदार विद्यमान जे सत्तेत बसलेत, सुभाष बापू देशमुख यांनी जर लक्ष घालून जर या प्रकरणाशी आपण हाताळलं नाही तर आम्ही या भागातील आमचे महिला वर्ग असतील, आमचे युवक वर्ग असतील, जिल्हाधिकारी कार्यालयासमोर आणि आयुक्तालयांच्या कार्यालयासमोर आत्मदहनाचा इशारा, नुसता इशाराच देत नाही, तिथं जागेवर तुम्ही पत्रकार बंधू बघताल. आणि या सर्व कव्हरेज करण्यासाठी आपण आलात, जनदर्पणवाले असतील,
Indian news first,
new fast असतील, या सर्व चॅनलला विनंती आहे, आपण ही बातमी आपण या लोकप्रतिनिधी आमदारापर्यंत आणि आयुक्तापर्यंत आणि जिल्हाधिकारी कार्यालयापर्यंत आणि पोलीस प्रशासनापर्यंत हा पोहोचवावी. आणि खास करून आमच्या इथल्या नागरिकांना आमदार साहेबांनी जेवढं होईल तेवढं तात्काळ इथे पोलीस गाडीची व्यवस्था करावी, कारण आमच्या इथल्या नागरिकांच्या जीवाला धोका आहे. जर इथल्या लोकांना काही कमी जास्त झाला त्याला सर्वस्व जबाबदार इथला आमदार असेल, इथला पोलीस प्रशासन असेल, याची आपण नोंद घ्यावी. जय हिंद, जय महाराष्ट्र. रोज एक जण येऊन बोर्ड लावतंय ही जागा माझी आहे म्हणून. मग तुम्ही 40 वर्षापासून राहताय, त्यांनी तुमच्या घरावर नांगर फिरण्याचा प्रयत्न केलाय, आता तुमचे पुढचं काय नियोजन?
नमस्कार, मी दत्ता गंगाराम मिटकर, मी वडार महाराष्ट्र जिल्हा संपर्क प्रमुख आणि शिवसेना पश्चिम महाराष्ट्र उपाध्यक्ष, माथाडी कामगार संघ. या ठिकाणी गेल्या 40 ते 50 वर्षापासून रहिवासी आहेत. या ठिकाणी प्रत्येक वर्ष 6 महिने झाल्यानंतर आता इकडे पलीकडे गेलं, थोबडे मालक म्हणतोय हे माझं जमीन आहे. याच्या अगोदर सलगर म्हणून एक माफिया आलता, भूमाफिया, त्यांनी पण असंच बुलडोजर लावून सगळ्या लोकांना धमकी दिलं, सगळ्यांच्या घरं पाडतो म्हणला, ते गेलं. परत अजून आता एक नाटकर म्हणून कोणतरी आलेलं आहे या एरियात, त्यांनी विशेष म्हणजे त्यांनी काय केलं माहिती आहे? सगळ्यात महत्त्वाचं म्हणजे जय भीम जय नमो बुद्ध, आम्ही पण संविधानाला मानतोय, पण ह्या माणसांनी चक्र लावून कोणीतरी बोर्डाला हे केलं तर दोन समाजामध्ये तेढ निर्माण होईल असं हे भीती दाखवून लोकांना भीती दाखवतो की तुम्ही जर माझ्या याला काय जर केलं तर आम्ही तुमच्यावर अट्रॉसिटी गुन्हा दाखल करतोय असं म्हणून सगळ्या लोकांना भीती दाखवून त्यांच्या जागे बळकावण्याचा प्रयत्न करत आहेत. 40 वर्षापासून आम्ही इथं सगळेजण लोक राहतात, तरी पण या सगळ्या लोकांना धमकी देऊन प्रत्येक 6 महिन्यानंतर एक जण येतोय, 6 महिन्यानंतर एक मालक येतोय. ह्या उद्देशाने आम्ही या जे कोणी आता इथं बोर्ड लावलाय कायद्याच्या नुसार आम्ही कायदा हातात न घेता त्यांना तुमच्या सगळ्यांच्या मार्फत चॅनलच्या माध्यमातून आम्ही रिक्वेस्ट करतोय, जे जे बोर्ड लावले त्यांनी स्वतःच्या हाताने काढायला पाहिजे. नाही जर झालं तसं पोलीस प्रशासनाने स्वतः येऊन त्यांचे बोर्ड काढून टाकायला पाहिजे. कारण इथं आम्ही नळ टॅक्स भरतोय, घरपट्टी भरतोय, महापालिकेला पण समजायला पाहिजे. महापालिकेच्या अधिकाऱ्यांनी इथं मोजणीच कसं करतात, सरकारी मोजणी म्हणून प्रायव्हेट लोकांना घेऊन येऊन जर इथं मोजणी करत असाल आणि गुंडागर्दी आता हे तर सगळे जण धुणं भांडी करून खाणारे बिगारी लोक पोटाला चिमटे काढून काढून यांनी सगळेजण जागे कमवून घेतलेले आहेत. आणि अशा प्रकारले असेल यांनी प्लाट धारक केलेले आहेत. ह्या सगळ्या लोकांनी प्लाट टाकल्यानंतर पैसे देऊन घेतलेले आहेत, एकमेकाला हे करून घेतलेले आहेत. अशा लोकांवरती जर प्रत्येक 6 महिन्यानंतर एक मालक येऊन जर हे करत असेल ते आम्ही सण.